नमस्कार, Kalapradnya चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मी शाळेमध्ये शिकलेली एक कविता म्हणून दाखवणार आहे. दिपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट. दिपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट. घरदार प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्याची करू सोपी पायवाट. घातली ताईने तुला रंगाची रांगोळी, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. घाशिली समई मिही केली तेलवात, दयात हा कालविला जिरे साळ भात. दिपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट. गारे राघू गाग मैने बाळाच्या या ओळी, गारे राघू गाग मैने बाळाच्या या ओळी. मुखी तुमच्याही घालू दुधातली पोळी, मुखी तुमच्याही घालू दुधातली पोळी. कुतू काऊ चिऊ माऊ यारे सारे यारे, सांडलेली शीते गोड उचलून घ्या रे, सांडलेली शीते गोड उचलून घ्या रे. गुणी माझा बाळ कसा मटा मटा जेवी, गुणी माझा बाळ कसा मटा मटा जेवी. आयुष्याने थोर करी माये कुलदेवी, आयुष्याने थोर करी माये कुलदेवी. दिपका मांडिले तुला सोनियाचे ताट, जडविला घडविला चंदनाचा पाट, जडविला घडविला चंदनाचा पाट.